तर हाय गाईज, मी Milind Patil Youtub चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर तर गाईज, आपला कुरिअर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याला सांगतोय खोलायला कुरिअरवाल्याला. ही आपली मशीन आली कुरिअरनी, तुम्ही बघू शकता. हाय हाय, मशीन पण आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो. गाड़ी साफ करने वाला.
आपण चाललोय घरी कुरिअर घेऊन. मी सकाळपासून कुरिअरची वाट बघत होतो आणि तो कुरिअर आता मी घेऊन आलोय जस्ट. तर आताशी मी पोचलोय कुरिअर घेऊन. तर गाईज, मी एक मशीन मागवलेली, तुम्ही बघू शकता गाईज.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ही ती मशीन आहे गाईज, तुम्ही बघू शकता. गाईज तुम्ही बघू शकता, आता मी अनबॉक्सिंग करतोय याची.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
गाईज बघा तुम्ही, हे सोबत मला काय काय ॲक्सेसरीज भेटलेलं आहे, सामान आहे त्याचा, पाना बिना सगळं आहे याच्यात. हे पॉलिश पेपर आहे याच्यात. तर गाईज भरपूर सामान भेटलेलं आहे याच्यामध्ये. यामध्ये ब्लेड आहेत गाईज. गाईज हे बघू शकता, याच्या दुसऱ्या याच्यामध्ये पण कटिंग व्हील आहेत गाईज. हे बघू शकता, ही आपली मशीन आहे guys. Guys mini grinder machine आहे ही आपली. तुम्हाला आपण चालू करून पण दाखवू व्हिडिओमध्ये. तर गाईज तुम्ही आमच्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता मला काय काय साहित्य भेटलेलं आहे याच्यासोबत. हे पानं आणि सर्व साहित्य आहेत. ही पूर्ण मशीन आहे. या साईडला पण बघू शकता काय तुम्ही, या साईडला पण आहे, त्याचं सामानच आहे. तर आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघू शकता, आम्ही म्हसाच्या जत्रेला गेलेलो, त्यामधून आम्ही एक उखल आणलेली आहे, तुम्ही बघू शकता गाईज.
बघू शकता तुम्ही,
या उखलीवरती पण गाईज पूर्ण जत्रेला गेलेलो ना, तिथून आम्ही घेतलेली उखल.
म्हशीचं डिझाईन.
तुम्ही बघू शकता गाईज.
समझ रहे हो?
आता हिला आपल्याला पेंटिंग आणि रि-, थोडीशी रिपेअरिंग करायची आहे.
समझ रहे हो आप?
कुठं कुठं क्रॅक पण केलेले आहेत. ॲक्च्युली ओली होती थोडी म्हणून हिला क्रॅक पण गेलेत. तर आपण एक क्रॅक बिक भरून हिला पेंटिंग करून या साईडला पूर्ण डिझाईन काढायची आपल्याला. याच्यावरनं पूर्ण डिझाईनची पेंटिंग करायची आहे.
तुम्हाला जर बघायचं असेल तर आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवूच. तर आता सध्या आम्हाला याला पॉलिश करायचं पूर्ण. तर आता थोड्याच वेळात मी याला पॉलिश करणार आहे. तर तुम्ही बघू शकता गाईज. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आता आमचं पॉलिशचं काम चालू होतं आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता, या साईडला पूर्ण पॉलिशचं काम चालू आहे. तर गाईज, आतून बाहेरून पूर्ण घासून झालेलं आहे गाईज, तुम्ही बघू शकता.
यातला खांब कुठे आहे? तर गाईज, खांब पण बनवायला दिलाय थोडा. तर गाईज, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता, आपलं पूर्णपणे घासून झालेलं आहे आणि तुम्ही बघत राहा.